राज्यामध्ये जवळपास आत्ता म्हणजे 2 ऑगस्टपर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर मला राज्यातील सर्व शेतकऱ्याचे फोन येत आहेत, ह्या राज्यातला पाऊस कधी बंद होणार आहे? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा राज्यातला पाऊस सांगायचं झालं तर जवळपास हा 2 ऑगस्टपर्यंत असाच चालू राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज रात्रीपासून 25, 26, 27 आजपासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर राज्यामध्ये जवळपास त्याच्यानंतर 30, 31 आणि 1 ऑगस्ट आणि 2 ऑगस्ट पुन्हा एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सांगायचं झालं तर राज्यामध्ये दररोज म्हणजे 2 ऑगस्टपर्यंत दररोज 2-2 दिवस प्रत्येक वेगवेगळ्या विभागामध्ये पाऊस राहणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर सुरुवातीला पूर्व विदर्भाकडे घेऊ तर पूर्व विदर्भामध्ये 6 जिल्हे, तर त्या 6 जिल्ह्यामध्ये देखील म्हणजे 2 ऑगस्टपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये 5 जिल्हे, तर पश्चिम विदर्भामध्ये 5 जिल्ह्यामध्ये देखील दररोज 2-2 दिवस वेगवेगळ्या भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस मुक्काम करत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत सांगायचं झालं तर मराठवाड्याकडं, मराठवाड्यात देखील हा पाऊस असा चालू राहणार आहे. काही काही ठिकाणी जोरात, काही काही ठिकाणी रिमझिम, कुठं पाणी वाहणारा असा, काही ठिकाणी पेंडवलता असा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टीकडे तर जोरदार पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मुंबई आणि उत्तर महाराष्ट्राकडे आता म्हणजे ह्या आजपासून म्हणजे 25 उद्या आज पुन्हा पावसाचा आणखीन जोर वाढत राहणार आहे, म्हणजे हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर या भागामध्ये जवळपास 2 ऑगस्टपर्यंत म्हणजे असंच पावसाचं वातावरण राहणार आहे. म्हणजे सरी सरी चालू राहणार, काही ठिकाणी रिमझिम राहणार आणि कोकणात मग तर जास्त मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर 2 ऑगस्टपर्यंत राज्यात कसलंच असं म्हणजे सर्वदूरचं असं सूर्यदर्शन होणारच नाही, म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, आपले शेतात.